काय करू लागा लागली?
तांदूळ निवडतीये, कामाला येत आज.
होय.
अर्धी निम्मी ताईंनी केली तरी बी अजून आहेत.
होय.
मग काय?
बर, काय?
लय पाहुणे यायचे आहे ना ताई?
मग काय, पाहुण्याशिवाय कार्यक्रम आहे का?
होय काय?
मग काय?
पहिल्यांदा पाहुण्याच लागते.
कूलर लाव काय तुम्हाला? लय उकडायला लागलंय.
नको नको.
तेवढंच तांदूळ टाकायचं तर पाहुणं तर लय यायच्यात आणि तांदूळ तर.
पाहुणा पहिला एक भात शिजवलाय सवासणीचा.
पहिला एक भात शिजवलाय, तो वेगळा, तो उष्टा नाही करायचा.
अच्छा, आणि ही
हे परत अजून दुसरं कोण पाहुणे आता लगेच जेवायचं असेल तर.
तर त्यासनी
ती का चाळती पण तू?
खाली पडतं रे कणर, ते झाडून काढायला.
कनुरा टाकत नाही का तुम्ही त्यात?
नाही टाकून भात लागतो खाली लगेच.
असं आहे वय. बर.
आम्ही बी येऊन तुमचं काम वाढवलं का नाही ताई?
कशाचं वाढवलं, उलट कमी केलं. वहिनी लय काम करत होत्या बरं का, खरंच. मोर मोर बाय, मला लय वाईट वाटायचं एवढं सिटीत राहून त्यांना काय काम केलं नाही का आपण. ते सारख्या यायच्या मोर मोर आणि नाही तर नाही रागाला जायच्या. हा, करू दे की मला. काल फरची बाहेर पुसली, परत मी घरातलं सगळ्या घर पुसून काढली.
मग बायको कामाची आहे माझी.
मग काय, तुझ्यासारखी आहे का नाही ग? आत खाऊ.
हा. मी आहेत खावाय काय?
मग काय, बावला आत खाऊ पण बावजाई नाही बरं का माझी.
मग काय तर. काय काय बनवलंय मग आज जेवायला मेनू?
पुरण पोळी, आमटी, भात, भाजी, बटाट्याची. भात आहे पण खिळा लागतील जरा.
आंब्याची तोरणं बांधायची ती. बास वय तांदूळ. पूनमताई, बास काय तांदूळ?
भात
पूनमताई पळायला लागले.
पूनम ताई चालली.
आणू काय?
झालं लगेच नीट करून बी तांदूळ.
आणू काय?
आणा आणा.
आणा आणा, त्यातच परत टाकलं चाळून बी.
ते परत टाकायचं काँग्रेस.
बघल्याच काढून ठेवायचं मग ती.
नको बघलं त्यात लय नाही तर तांदूळ दुसरं करायला.
बघा, ही तुमची पुरगी आली.
माझी पोरगी आहे.
पुगे आंघोळ केलं नाही काय का तुम्हाला?
केली का?
आणली की झोपली.
सर किरसून नाही.
आणते आणते, थांबा.
बा
इकडं मंडप मांडव घातला दिसत आहे का?
किती भारी आहे.
लय भारी आहे का नाही? हे आता बांधायचं इथं. हे काय इथं दरवाजाला
दरवाजा बांधायचा.
त्याला खिळ खिळ लागते ना?
खिळं आहे. त्याला आहे तिकडे. बांध रापा आणि इकडे तुझा हात पुसतोय.
त्याला दुरी लागेल की.
नाही नाही, ते दोरा येत नव्हतं त्याला.
हे दोरा अडकवलं.
काय तर घेता खाली.
हे दोरा काढा.
इकडं खिळा ठोका बेडमध्ये खिळा.
पास पास पुरेल पुरतोय बघा.
पुरेल की.
पुरतोय दोरा लांबडा.
तिकडे दोरा लावडाय.
हे जरू
द्वारा तेवढा पूर्ण नाही.
हळू खुर्ची तुटल.
नाही नाही, पुढची तुटती का काय?
वजन काय माझं एवढं आहे काय?
नाही, वजनाचं काय नाही. ही एक साईड खाली येणार पण, कारण हे टेकत नाही.
हा, टेकत नाही, त्याच्यामुळे येणार.
जरा आडावडी अरे इकडे इकडे.
आता ते दुसरा आहे ते कुठे आहे? देवाच्या खोलीला बांधा.
मेन म्हणजे इथं नव्हतंच बांधाय पाहिजे.
हा.
हॉलला बांधाय पाहिजे ते.
पूजा कुठं करणार?
पूजा हॉलमध्ये करायची.
मग तिकडेच बांधू की.
मग एक देवाच्या खोलीला बांधायचं आणि एक तिकडे बांधायचं.
स्वयंपाकाला
त्याकडे इथं बांधू घेऊ आंबे तोरण.
आंब्याच तोरण बांधायचं पण कुठं?
राहू द्या कुठेतरी. चला, इथं खेळायचं, इथंच बांधा.
बांधा.
आता तिथे खेळ ठोकायला लागतं लगेच.
काय म्हणते कुठे बेडमध्ये खेळ.
वाले आहे तर ठोका.
नाही, ड्रिल मशीन आहे वाटतं.
मशीन आहे, लाईट पण मशीन आहे.
थांबा, बांधा.
मग लाईट आहे वीस तीन बळू पडायचं इकडं.
बस.
चांगली दिली.
बसले की चांगलं.
होय, आम्ही किती आम्ही केले मशीन.
नाही पडत वाऱ्या.
की ना दिसतंय.
पूनमच्या वडिलांना केली.
चांगली गेली.
होय.
आपली सक्सेस मस्त.
काय?
मग काय, लाईट फिटिंग.
करते रे गं.
नाही, आपलं ते हे होईना म्हणून फोटो फोटो गणपती.
गणपती बाप्पा.
त्याला चिटकवतो का काहीतरी?
काय चिटकव आता?
चिकटपटी आहे ना तशी पांढरी?
काय माहिती.
आहे.
हा.
हाय, धरा हे.
जा की मग.
कॅमेरा धरा वहिनी.
बारका तुकडं लावायला निघत इथं बी लावू तिकडल्या कोपऱ्यात तिथं, हा तिथं वर.
लावतो. तुझ्यावर काय काय? सरस्वती, गणपती, लक्ष्मी.
चिकटपटी आहे ती लावू तुकडं.
तिकडे वारं येते बाहेर देशात. इथं नाही होत, जात तर समजा वारं.
तोडणार कसं आता तुम्ही त्याला?
तिकडे वारं येते त्या साईडला. इथं या कोपऱ्यात.
कटर तुकडं करू.
हो का, मामांकडे रेडीच असतंय सगळं.
काय आहे याचं?
द्या इथं, मी बघते.
काय बनवताय?
मी इकडे येऊन बसू?
तुला नाही, मेवण्याला म्हणते त्यांच्या.
मला बोलवताय.
गब्बो.
तुम्ही टाकला का? पाच जणी. ए ताई, तू एक टाकून जाईल.
नाव नाही ती घेतली कोणी.
नाव कोणी घेतलं नाही म्हणजे नाव कोणी घ्यायचं असतं नाव?
राहुल ताईला काय सोडली?
शिवाय ताईला नाव घ्यायला होतं. मोठं मोठं.
मोठं मोठं घ्यायला.
घे नाव.
महादेवाच्या पिंडी बेलवते वाकून हनुमत पाटलाचं नाव घेतली, सर्वाचा मान राखून. मला एवढंच येतं.
अहो
छान घेतलं, छान घेतलं. झाले का नाव? तुम्ही घ्या.
अरं झालं. झालं एकच.
एक उखाणा घ्यायचा का?
आमच्यासाठी कुठे गेली?
स्वाती आज स्वयंपाक करते.
या की, उखाणा एक घ्यायला.
काय घेणार आहे?
त्या सकाळला गेला ना. त्यांच्या नीट कमी येत नाही.
आगीच्या बगीचा बगीचा बंदर. आमचा कारभार लय सुंदर, माझा दिल के अंदर.
अगं बायो.
कारभाराला काय नाव नाही काय तुमचं?
मामा आयर करा.
त्या करा दे. अहो, दुसऱ्या कोणाचं बसवून हे करा. कुकू बिकू नाम लाव. डोक्यावर पदर घे, हे डोक्यावर रुमाल घे.
पदर घ्या.
तुम्ही टाकली. वहिनी लावा.
त्यांना नाम लाव.
वहिनी लावा आमच्या.
आणू.
जास्त पुरण खपतंय. हुंडा एवढा एवढाच घेते, पण पुरण खपतंय का त्या? पुरी चांगल्या गपगपीत पोळ्या होते.
ऐ, ऐ. खायची साली तिकडे लांब टाकून ये पळा. सांगितलं म्हणतात मी. काय?
पुरण बसतंय म्हणून तेवढं बसला होते मी त्यातमध्ये. काय पुरण राहिलं पुन्हा काय करायचं? चांगल्या पोळ्या गपगपीत माणसाने एक पोळी खाल्ली की विषय उतरते. कसल्या वाटतं?
द्या हातात. राम राम म्हणा मोठ्यानं. मामा म्हणा की मोठ्यानं राम राम. मामा काय म्हणतच नाही तर राम राम. हा पाहुणं बघा कसं म्हणतात ते. काय बघते इकडं?
पोळ्या करते बघते.
तू करू लागत नाही काय? होय, बर बर बर. नजर राख तू मग. बर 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 बर.